आशा येते का? असं का? <laughs>
हो ना, मीनाचा फोन आलता म्हणे, आशाबाईचा फोन आला म्हणे, आशाबाई येऊन राहिल्या, ते पाहुणे येऊन राहिले इकडे त्याच्या बहीणच्या घरी राखी बांधायला ये. तर म्हणे आम्ही बी येऊन राहिलो म्हणे, श्रावणी लागे आशा लागे ते पाहुणे तिघं बी जण येऊन राहिले. म्हणलं जाऊ म्हणलं, म्हणून म्हटलं गेलं की भेट होते. अशी काही इकून येत नाही, ती तिची हमेशाची घाईच असते. हा, तर चालली जाईन तिकडल्या तिकून, मग भेट नाही होत. म्हटलं तशी जाऊ आपण, भेट होते जशी.
हे काय साजरं लागते व. 8 दिवस नाही झालं तर तू ना आलो. काय म्हणतीन त्या मुरलीच्या गावातले लोक, काय रिकाम टेकडा जवळ हाय, उठला सुटला की होजरच असतील एक. मी नाही येत बापा, मला सरम लागते. ते येशी पासून सारं लोक राम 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 करत जातात निरा. काय म्हणतीन ते, आता तर गेलता पाहुणा, आलाय डबल.
लोक तर फोटो काढायला उभेच आहेत ती तुमचे. हा, भले गेले, येणं नाही ना म्हणी. लोक ते विचारतात, कोण विचारते मग, कोण दिसते? हा, इकडून घरा मागून गेलं की काळ कुत्र नाही दिसत. हा, आणि चालले मोठे लोक, कोण गेले तुम्हाला विचारले? 8 दिवस नाही झाले म्हणलं, नववा दिवस निघाला आज आपण त्यातून आलो.
तू जाण बा, म्या का तुले नाही म्हणलं का? तू जाय का पोरी म्हणशील तर मी तुला येशी लोक नेऊन देतो, तर तू मी वापस येतो, तू चालली जाय गावात अन राय एका पोरी, तिकून तो भावाले आणून मागायला लाव.
असं तरी बी तुम्ही येत ना, तुम्ही घरी काय करता मग? हा, भाकरीची काय सोय आहे?
मा मी घेतो भागून. मा काय भाकरची काळजी करतो हो तू? भाकर भाकर, हा सकून अर्धी भाकर भेटली की ते चोतकर खातो मी संध्याकाळी, तेच चोतून ते संध्याकाळी चोतकर खातो. मग काय भाकरीचं घोर करतो? लाईन्या सुनबाईले म्हणीन मी, अर्धी भाकर देऊन दे बाई सकून, तेच मी संध्याकाळी बी खातो, झालं.
असं लाईनी सुनबाई देते का तुम्हाला? नाही बाई, लाईना सुनबाईचा लयच रस घेऊन राहिला. पाहिजा घेतील नाही तर काढून. तुमच्या सुनाई बी पाहिल्या. काही पाहिजे का? पैसा घेतचा मागणं चालू आहे वाटते काही. आ कायच्यासाठी एवढं चालू आहे? राती लागे लय वाकडू तुमच्याजवळ दारात बोलत बसली होती लागे, मामाजी असो मामाजी तसो. हा, सासूचं तोंड नाही दिसत तिने. हा, सासू बोकरते वाटते आणि मामाजी लय चोपडतात नाही.
अव काही पाहिजे नाही व. <laughs> बोलत बसली ते तिच्या बाबाच्या अंग म्हणे लय ठोक पडला म्हणे त्या रोजी, लय पाणी पडलं म्हणे. ते त्याचं निंदन चालू होतं, सांगे बायाले वापस पाठवा लागलं, निंदन चाललं नाही, 2 दिवस झाले वावरात काम नाही चालून राहिलं. सांगे तिकडली गोट, तिच्या बाबाचा फोन घेऊन आला अशीन. तू तर तोच लावतो निरा.
हो का, असं काय, बरं ना. असं आपल्या इकडे का ऊन तपून राहिलं का? तिच्या बाबाच्या इकडे पाणी पडून राहिलं तर.
ये बाबा, जास्त गरम काही होऊ नको. चाल बा चाल, तुझी बहीण येऊन राहिली मले माहित आहे. वड्यावरचं तेल वांग्यावर काही काढू नको. चाल, काही चालतो.
हा, सकाळी सकाळून जाऊ म्हणलं मग. सकाळी येते येते त्या ननदच्या घरी जायला तिच्या, मग तिच्या घरी जाईन, ततून तती भेटगोट घेतीन आणि ततून मग अती येतीन. अतून का संध्याकाळचे निघणार आहेत. सकाळी सकाळून जाऊ मग. आणि लगेच म्हणसान तर संध्याकाळी वापस येऊ एका परी, लवकर जर ते गेले तर. आणि झाकड पडली तर राहू मग, परात दिवशी सकाळून येऊ.
तू तुझ्या मनासारखंच करून घेतो हमेशा. तुले म्हणतो जाय तू, मी तुले नेऊन देतो ततलक, तरी बी तू तोच लावतो.
येसान तर या, नाही तर येऊ नका. चालली जातो मी, जायतो साजरे महिनाभर. जा मग तुमच्या लाईन्या सुनीत, किती दिवस भाकर घालते तुम्हाला तर पाहतो मी. आणि खबरदार जर 1 रुपया जरी दिला तर, माहित आहेत मला बँकेत 25,000 आहेत, 25,000तला 25 रुपया जरी इकडे तिकडे गेला तर विचार करून ठेवजा म्हणलं. कायच्यासाठी बोलून राहिले ते तुमच्या संग एवढं मामाजी मामाजी करून, तर माझ्या ध्यानात येते. मागीन पैसे गिशे, भल्ली आहे तशी चोपडी ते.
अरे बा, येतो ना. इले तर नाही म्हणलं, हिच्या बहीणची भेट म्हणलं, बापाची भेट म्हणलं की हिच्या तर निरा डोक्यावरच आगच पेटते. उगाच लावते ते. काले ते पोरगी मले पैसे मागून राहिली. येतो व येतो. दे आता दे मला शिंगलभर चहा करून दे. सकाळी सकाळून जा लागते ना, का आताच निघतं? तुझी बहीणले तर येऊ दे. का वजे वजे पोचतो तू ततलोक?
<laughs> हा, पोचतो मग. आता निघाली तर काही घोर नाही. चल ना मग, माहित आता तयारी आहे, तुम्ही चलसान तर चला.
काय निरा. बरं जाऊ बा सकाळू अन संध्याकाळी चाललं येऊ. हा, मुक्काम करणार नाही मी, आताच सांगून ठेवतो. साजरं नाही लागत मले मुक्काम करायले. एक तर त्या मीनाची आई बी येल आहे तो ती पाहुणे रावणे न त्याच्यात आपला गोंधळ. मले 5-5 मिनिटातून जा लागते लगिले, साजरं नाही लागत ते. राती बी मले त्रास होते, मग खाल्लं गिल्लं कुठे गेलं की खाय प्यायचं जरसं शिल्लकच खाल्ल्या जाते. मग मा पोटाचं तर तुला माहित आहे, बातच बिघडले. तर मग ते पाहुण्याच्या देखता साजरं नाही लागत. ते पाहुणीन बाई तर ती संध्याकाळी घरी येऊ म्हणलं.
हा, चालते चालते. <laughs> सक्काहून जाऊन संध्याकाळी घरी. हा, अशी काय लय वाकोड थांबते न राहिली तर आपच चालले जाईन ते आपल्या मागं. तिनं जाव 6 वाजता, आपण काही निघसान, आपण 4 वाजता निघून येऊ एका परी. हा, सकाळी वकाय दिवसाच्या अंग घरी येऊ एका परी. चालते हा. चहा करून देऊ का तुम्हाला आता? थांबा, दूध आणतो. दूधच नाही.
अगं कर काळा, आता कुठे दूध आले हिंट?
नाही व, बसा, काळा काय घेता? आणतो ना दूध, भात आणतो, साजरा दुधाचा करून देतो तुम्हाला चहा.
बायकोले तर माहेरी जायचं म्हणलं की दुधाचा चहा काय बादशाही करून पाजते ते नवऱ्याले. तुमच्या घरी असंच आहे का हो राजू? सांग जा बरं. म्हातारो झालो पण इले माहेराचं पिसं असं आहे. फोन आला तिकून भावाचा तर इले वाटते कोई कोई पोयतो मी न कोई जातो अन कोई भेट घेतो. पहा ना, सकाळी सकाळून संग येतो म्हणलं तर लागे आता मले दुधाची बादशाही भेटते. अन म्या जर नाही म्हणलं असतं ना तर काळाही नसता भेटला.
आता माय बाई, का रे किसना, तू ट्युशनला गेला नाहीस का रे? हा? अरे म्हटलं पोरा, का रे तू ट्युशनला नाही गेला का? ट्युशन होती ना आज, मा रामा तर गेला रे. अहो काकू, तर रामाला धंदा का हाय दुसरा? उठसूट शाळेत जाय, उठसूट ट्युशनला जाय, त्याच्याशिवाय दुसरं काही करते का तो? त्याला माहित तरी आहे का जगात दुनियेत काय चालू आहे? अमाय, तू कुठे चालला एवढं पळत धावत? आणि काय झालं माझ्या जगात आणि दुनियेत? तुला लय काळजी पडली. मग ट्युशन नव्हती का? सांग बाई, मा पोरगं तर गेलं रे, मग आला नाही पण तो वापस. बसला असेल तर ते अभ्यास करत. आता ट्युशनला गेल्यावर तर टीचर तर बसून ठेवतीनच ना. म्हणजे ट्युशन होती, तू गेला नाहीस हाय ना? नाही, म्हणजे मी चाललो होतो, पण ते ऐन वेळेवर लयच आभाळ आलत ना. म्या म्हटलं एवढं आभाळ आलं, एवढं पाणी सांगेल आहे ना, 2-4 दिवस पाणी सांगेल आहे काकू. तर आम्हाला काही सांगत जरा जरा काही वातावरणाचे काही न्यूज बातम्या गितम्या घेत जाय म्हणा. निरा शाळा आणि ट्युशन त्याच्यातच असते त्याचा अभ्यासातला किडा. त्याला म्हणा आजूबाजूची परिस्थिती जरा पाहिली पाहिजे, काही बातम्या गितम्या पाहिल्या पाहिजेत. 3 दिवस पाणी सांगितले अजून, काले विनाकारण जीव धोक्यात टाका. असं म्हणजे पाणी सांगेल आहे, मुसळधार पाणी येईन, पावपूर गिर येईन, नाही नद्या नाले एक होतील, म्हणून तू जीव धोक्यात टाकायसाठी गेला नाही, घरात राहिला का? मग घरात काऊन नाही बसला? गावभर हिंडून काय राहिला? पाणी येईन, गारा गिरा पडतील तर रट्टे बसतील ना तुला, जा ना घरात. हा? नाटके का रे? शाळेत गे, थांब थांब, मायले सांगतो. तिला सांगलं असेल तू सुट्टी आहे नाही, असं का सांगतो तिला मा रामा गेला म्हणून, हा मुद्दामून घरी राहिला. काकू, ह्या पाय गड्या, मा आईले नको सांगत जाऊ तू काही. दहीहंडीच्या दिवशी गड्या माई मला बोलली होती, मग म्या सांगलं होतं सुट्टी आहे. अन हा रामा उगाच असं असं रिकामे कामं करते. अशा ना रामासंग कोणी बोलणार नाही काकू, रामा एकटा पडीन, सांगून ठेवतो. मा आईले काहीतरी सांगत राहते तो, म्हणते किसना आला नाही, ट्युशन होती तरी आला नाही. मी एकटाच थोडी घरी होतो, पिंकी बी घरी होती. तिले नाही म्हटलं, मलाच म्हणे. ओय, मा पोरावर काय आणून राहिला? मा पोरगं चांगला आहे. हा, एक दिवस मा पोरगं शाळा नाही पाळत, काहीच ट्युशन नाही पाळत, घरी राय म्हटलं तर राहत नाही. मग चालला मोठा. मा पोरगं काय एकटा गिकटा पडणार आहे? खबरदार तर त्याला काही म्हणशील तर. मग तुम्ही बी मा आईला काही सांगू नका. मा आई सांगलं मी आज ट्युशनला सुट्टी नाही म्हणून, सुट्टी आहे म्हणून, सुट्टी नाही असं तुम्ही सांगू नका. तू येतो बसल्या बोळ्याचं, आता येतो तो घरी, थांब रे ना, रट्टे हाणायला लावीन मा देखत तो मायले. हा, रिकाम टेकडं गावात हिंडते, ट्युशनला जात नाही. हा येत बुवा, या बाया लयच रिकामे आहेत बुवा. या राम्यासारखे लेकरं ना खरं जन्मालाच काय येतात मला समजत नाही. काय लेकचा लेकाले काही डोकसं नाही, काही समजत नाही लेकाले. फक्त ते ट्युशन, शाळा, तो अभ्यास, होमवर्क, हेच लेकाले जीवनात काय पडेल आहे काय सांगावं लेकाचे.
स्वतःही जीवन जगत नाही असे लेकरं आणि आमच्यासारख्या उत्साहवर्धक लेकराले जीवन जगू देत नाही. अरे जीवन जगणे म्हणजे का फक्त अभ्यासच करणे आहे का? अभ्यास करण्यानं कोणतं माणसं चंद्रावर चालले? गेले तर गेले, आता समधीच्या समधी चंद्रावरच जासान का? काही जणाले पृथ्वीवरही राहा लागते, मग काही जणाले सारे मागचं बी पाहा लागते. सारे अभ्यास करून कलेक्टरच होता का? इंजिनियर डॉक्टरच होता का? हे मागचं कोण पाव? हा, गावातला कारभार, गावातलं इलेक्शन, त्यातून नाही तर नद्या नाल्याले पूर येते, काय नाही पाहा लागत गावातलं? हा, असं हे गावातला कारभार पाहायचा ठेका घेतला का तुया? अरे बा काय सांगू इमली काकू तुले, मी हो म्हणून राती आपलं गाव पुरं पेटलो असतं म्हटलं. अरे दंगा झाला असता आपल्या गावात, दंगा, हाणामाऱ्या झाल्या असत्या, लट्टम लट्टी झाल्या असत्या म्हणलं. मी हो म्हणून सबन शांतता झाली म्हणलं. माय बाई, काय केलं असं त्या कर्तबगारी? आणि लोक कोण भांडून राहिले ते डोक्यातले वा काढायला धंदा नव्हता का त्याले काही म्हणून एकामेकाला मारून राहिले ते? तुला काही माहित असते का? तू घरात राहतं, तो रामा तर बरं काही म्हणजे तो काही लेकरायचेच नाही, काही खेळायला येत नाही, काही काही नाही. ट्युशन आले की ते सडके पुस्तकं घेऊन बसते तो. नाही म्हणजे अभ्यासू मुलगा आहे तसा, मी म्हणत नाही, अभ्यासू मुलगा आहे तो, त्याच्या त्याला आसपास काय चालू आहे हे माहित नाही राहत ना. माझ्यासारख्याले कसं माई चौफेर बुद्धी आहे, मला सगळे इकडे लक्ष द्यायला लागते काकू. तुला माहित नाही, काल राती त्या वाड्यात असे भांडण लागत होते म्हटलं. म्या काहीच नाही म्हटलं बा, आपण तर मुकाट्यानंच उभं होतो, आपण काहीच नाही बोललो. फक्त मी इतकंच म्हटलं, त्या जना काकाला सांगितलं की ते तुकाराम काका म्हणतात या जन्याले काय डॉक्सच नाही, गावाले भारी आहे हे बुडं, काही जाते काय सांगा, असंच म्हटलं बा फक्त म्या. अन आले राव जना काका काडी घेऊन तुकाराम काका रे मारायले. अन काय सांगतो मग, माय बाजिंद्या, मोठ्या मोठ्या माणसात भांडण लावतो का तू? त्या दोघांचं तुला धरून काढा लागत होता. कसं आहे तुमचं? अरे बा म्या माई बुद्धी पाय नाही इकडे, तोच लावतो तू. माई बुद्धी पाय, माई चाणाक्ष बुद्धी पाय. म्या ताबडतोब बुद्धी चालवली आणि भांडण मिटवलं. म्या म्हटलं, ओ जना काका, आपल्या गावातले तुकाराम काका नाही, ते नाटक आहे म्हटलं टीव्हीत, त्या नाटकातलं. मग जना काका शांत झाले. त्याले काय माहित कोणतं नाटक अन काय, पण माई चाणाक्ष बुद्धी पाहिली का तुला? म्या लट्टम लट्टी काटम काटी होता होता वाचवलं म्हटलं. मग एक दिवस रट्टे खाता किसन्या तू. आ भादऱ्या तोंडाच्या मोठ्या मोठ्या माणसं काय भांडण लावतो रे? झालं काही एवढं मोठं मी माई कर्तबगारी सांगितली, माई हुशारी सांगितली, मला काय म्हणतात त्याला, वेळेवर वेळेवर निर्णय घ्यायची क्षमता सांगितली तुले. तुला त्याचं कौतुक काहीच नाही. म्या म्हटलं तुम्हाला शाबासकी देशील, पाठ थोपटशील, तर तू उलट मलाच बोलतो. अरे काही बुद्धीची काही कदर या दुनियेत माझ्यासारख्या बुद्धीची कदरच राहिली नाही ना, म्हणून सारे लोक दुःखी झाले. जो तो निराल मेंढी पळण्यासारखा पळून राहिला त्या शाळेच्या आणि अभ्यासाच्या मागे. माझ्यासारखी बुद्धी ठेवा, अरे जीवनात काही दुखी राहायसानच ना. सगळं भेटते ना. काले कमवा लागते, काले शाळा शिकून डोकसो किडे पाळा लागतात, काले मेहनत करून बसा गध्यासारखी मेहनत करत. त्याच्यापेक्षा यालाही चांगलं म्हणा, याच्याजवळचं खाव, त्यालाही चांगलं म्हणा, त्याच्याजवळचं खाव आणि आपण खुश राव.